नमस्कार, मी श्यामल साबळे. स्वागत आहे तुमचं हवा कोणाची या विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपण आलेलो आहोत ahilyanagar भागातील sangamner शहरात. इतर शहराप्रमाणे या भागातही सध्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. चला तर जाणून घेऊया या भागामध्ये नेमकी हवा कोणाची आहे.
लोक बर्डे.
केव्हापासून राहता sangamner शहरात?
sangamner शहरात मी माझ्या जन्मापासून 30 वर्ष झाले मला या शहरात मी राहतोय.
बरं, 30 वर्षात काय काय विकास कामं झाली?
30 वर्षात sangamner शहराचा पाण्याचा प्रश्न, जे लोक खड्ड्यात जाऊन उतरून पाणी भरत होते, आता माझ्या आईनी 45-45 हंडे जिन्यानी पाणी भरलेले, पण आज तिसऱ्या मजल्यावर sangamner शहरात पाणी येते. sangamner शहरात 2 टाईम पाणी येते. पाण्याचा अडचण आज sangamner शहराला राहिलेली नाही. रस्ते, मोठ्या मोठ्या इमारती, तहसील इमारत, प्रांत इमारत, या चांगल्या चांगल्या इमारती balasaheb thorat यांच्या माध्यमातून sangamner शहराला मिळालेल्या आहेत. sangamner शहराला सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी thorat हे स्टेडियमसुद्धा मिळालेलं आहे. अशा चांगल्या चांगल्या गोष्टी sangamner शहरात घडलेल्या आहेत.
नागरिकांचे मूलभूत प्रश्न असतात, जसे पाणी असेल, रस्ता असेल, वीज असेल किंवा आरोग्य असेल.
पाणी, रस्ता, वीज हे प्रश्न बाळासाहेब थोरातांच्या माध्यमातून भरपूर मोठ्या प्रमाणात सुटलेले आहेत. 132 kV जे आहे sangamner शहरात, त्याचं सबस्टेशनसुद्धा बाळासाहेब थोरातांनी ते आमदार असताना, पहिले तर मंत्री होते, मंत्री नंतर आमदार झाले, आमदार असताना त्यांनी ते प्रश्न सोडवलेले आहेत. 132 kVचं सबस्टेशन sangamner शहरासाठी त्यांनी त्यांच्या काळात मंजूर करून घेतलेलं आहे.
बरं, आरोग्याच्या काय सोयी सुविधा आहेत या भागात?
आरोग्याच्या सोयीसुविधा खूप खूप चांगल्या आहेत sangamner शहरात. sangamner शहरात मोठमोठे हॉस्पिटल आहेत चांगले. sangamner शहरात बाळासाहेब थोरातांच्या माध्यमातून SMBT हे आहे, हॉस्पिटल आहे, SMBT college आहे. अशा चांगल्या सुविधा sangamner शहरासाठी balasaheb thorat आणि satyajit tambe यांनी दोघांनीही चांगलं काम केलेलं आहे sangamner शहरासाठी.
बरं, आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत, तर एक सामान्य नागरिक म्हणून काय भूमिका आहे?
सामान्य नागरिक म्हणून सर्वसामान्यांच्या भूमिका अशा असतात की जो उमेदवार कोणत्याही पक्षाने दिलेला आहे तो किती काम करतोय, काय करतोय, माझ्यासाठी काय करणार आहे, हे पाहून मी त्याला मतदान करणार आहे. जो कोणी उमेदवार असेल तो लोकांचे किती प्रश्न नगरपालिकेत जाऊन मांडतोय, तो किती काम करतोय, हे पाहिलं जातं जनतेकडून.
बरं, आता सध्या जे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून उभा आहेत, maithli tambe असतील किंवा सुवर्ण खताळ असतील, यामधून नगराध्यक्ष चेहरा कुणाचा बघ?
नगराध्यक्ष चेहरा आपण असा बघितला पाहिजे की ज्यांनी पिढ्यानपिढ्या काम केलेलं आहे. 40 वर्ष बाळासाहेब थोरातांनी आणि त्यांच्या भगिनींनी sangamner शहरासाठी चांगलं असं काम केलेलं आहे. त्यांनी sangamner शहराचा विकास चांगल्या पद्धतीने केलेला आहे. आज एक वर्षात तुम्ही जनतेचा आढावा घ्या, माझ्या व्यतिरिक्त जी जनता आहे ती जनता आज maithli tambe यांना निवडून देण्याच्या पाठीमागं उभी राहत आहे. का बरं? तर एक वर्षात जी गुंडागर्दी sangamner शहरात वाढली आहे, जे असे अनेक प्रश्न sangamner शहरात वाढलेले आहेत, ते प्रश्न जनतेला नको आहेत. जी जनता आज माझ्या वडिलांच्या वयाची किंवा आईच्या वयाची जी जनता आहे त्यांना sangamner शहर हे सुखद, शांती आणि समाधानाचं पाहिजे. पण आज जर मारामाऱ्या भांडणं चालू झाले तर त्या लोकांना ते नको आहे. म्हणून जर सुख, शांती आणि समाधान पाहिजे असेल तर मैथिलीताई तांबे यांना निवडून दिलं पाहिजे असं मी सांगतोय.
म्हणजे ते वारले, 3 दिवस झालेत. 3 दिवसापूर्वी तुम्हाला सांगतो, आता आमच्या जयश्रीताई आमच्या घरी येऊन सात्वन करून गेल्या. नामदार balasaheb thorat काल येऊन गेले, ते पण सात्वन करून गेले. मग म्हणजे थोडक्यात हे जे आमचे नामदार साहेब म्हणा किंवा जयश्रीताई thorat म्हणा, हे जे व्यक्ती आहे ह्या प्रत्येकाच्या सुखदुःखात सामील होणार आहे. तसं हे बाकीचे नाही, यांना फक्त आमच्या पाठीमागं उभं राहा, आमचं चांगलं करा, फक्त आमचं घर भरा, बस एवढंच.
गेल्या 40 वर्षापासून जे आहे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते balasaheb thorat यांची सत्ता आहे, तर सत्ता होती, तर त्यांनी 40 वर्षात काय विकास केला
हां, भरपूर कामं केली तो. हां, सांगायला पण पुरणार नाही एवढी भरपूर कामं केलीत.
तुम्हाला आठवतात?
रस्ते म्हणा, नगरपालिकेचे रस्ते म्हणा, परत आणखी हे गटार म्हणा, असे बरेचसे कामं केलेले आहेत त्यांनी. आणि पहिली गोष्ट म्हणजे ते सुख दुःखात सामील होणार आहे प्रत्येकाच्या, तो लहान असू मोठा असू याच्या दुःखात सामील होणार आहे जन.
जनसंपर्क चांगला आहे, जवळीक आहे.
हां, बस बस बस. आणि सर्वसामान्यांबरोबर त्यांनी कधी लेखलं नाही की हा गरीब आहे हा मोठा आहे, हे कधी त्यांनी लेखलं नाही. ते गरीबाला पण तेवढेच मदतीला धावून जातात आणि श्रीमंताला पण तेवढेच मदतीला धावून जातात असं.
आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडतात प्रत्येक भागामध्ये.
हां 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 हां
sangamner शहरात कसं वातावरण आहे?
आमचे दादाच सत्यजित दादा त्यांच्यामुळे.
satyajit tambe जे आहे त्यांच्या पत्नी ज्या आहेत maithli tambe ह्या सध्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून उभे आहेत.
हां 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 हां
आणि तिकडनं जर बघितलं तर खताळ, सुवर्णाताई खताळ उभा आहेत. दोघींपैकी तुम्हाला काय वाटतं?
मला तर खात्री आहे मी आपल्या तांबेताईच, maithli tambe बस.
maithli tambe का वाटते तुम्हाला?
कारण त्यांच्यात ते व्यक्तिमत्व आहे ना हो, प्रत्येकाच्या सुखदुःखाला धावून जाणं हे त्यांचं पहिलं कर्तव्य आहे, ते ते पार पाडतात. आणि राहिली इतर कामांचे, इतर कामं पण ते योग्यरित्या पार पाडतात.
घेतलेल्या अनेक प्रतिक्रियानुसार अनेकांचं असं म्हणणं आहे की त्या घराणेशाहीच्या आहेत, गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्या घरामध्ये हे राजकारण हे आहे, परंतु त्या नवख्या उमेदवार आहेत, त्यांचा विकास करू शकतील का?
हां, नौख्या म्हणजे असं म्हणण्यात येईल का ते जे एक वटवृक्ष आहे तो नौख्या जरी म्हटलं ना तो वटवृक्ष आहे, त्याच वडाची म्हणजे त्या वटवृक्षाची एक फांदी आहे, त्या एक ते आपण जे म्हणतो ना पान म्हणा किंवा काहीतरी अवयव एका झाडाचा, ते वटवृक्षाचा ते अवयव आहे असं.
म्हणजे त्यांच्या घराणेशाहीचा सामान्य नागरिकाला उपयोग होईल का?
होईल ना, नक्कीच होईल,
ते विकास करू शकतील यदा कदाचित निवडून आले तर?
नक्कीच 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 नक्कीच, खात्री आहे माझीवाली,
या शहराचा चेहरा मोहरा बदलेल जर ते निवडून आल्या तर?
बदलेल ना.
Thank you.
Prashant अभंग.
बरं, केव्हापासून या भागात rahata?
मी पहिल्यापासून इथंच राहतो.
बरं, काय वय वर्ष?
29.
बरं, गेल्या 29 वर्षात या भागामध्ये काय काय विकास कामं झाली?
आता संगमनेरचा विकास बघायला गेलं तर बस स्टँड आहे, परत सगळ्यात मोठं काम म्हणजे पाण्याचं काम झालेलं आहे. 24 तास पाणी संगमनेरला, म्हणजे कधी महाराष्ट्रात कधी कितीही दुष्काळ असला तरी संगमनेरला पाणी प्यायला असतं. कारण निळवंड्यावरून थेट पाईपलाईन आली ना 60-70 किलोमीटर.
या व्यतिरिक्त आणखी काय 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 आणखी काही विकास कामं?
बाकीचे रस्ते झालेले आहे भरपूर आहे, भुयारी गटार योजना झालेली संगमनेरात, आणि आज 4 पदरी रस्ता झाला नवीन, आणि सर्वात जास्त कॉलेज संगमनेरमध्ये.
ओके, काय काय हे आहे शैक्षणिक संस्था आपल्याकडे?
शिक्षण संस्था सर्वच आहे, मेडिकल आहे, इंजिनिअरिंग आहे. इंजिनिअरिंग कॉलेज तर 4-4 कॉलेज आहे तालुक्यात पॉलिटेक्निकचे.
आरोग्याच्या बाबतीत काय? बर, आरोग्याच्या बाबतीत काय सोयी सुविधा आहेत संगमनेर शहरात?
आरोग्याचे पण सर्वात जास्त हॉस्पिटल संगमनेरमध्ये जिल्ह्यात बघायला गेलं तर.
शासकीय रुग्णालयामध्ये काय सोयी सुविधा आहेत?
शासकीय रुग्णालय पण गुलेवाडी येथे आहे, चांगलं मोठं रुग्णालय, आणि अजून 200 का 250 बेडचं बांधकाम चालू आहे वाटतं अजून.
आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडतात सर्वत्र, तर काय परिस्थिती आहे संगमनेर शहरामध्ये?
हां हां, ते आता सत्यजित दादा तांबेंच्या मार्गदर्शनाखाली जी संगमनेर सेवा समिती आहे ते 100% त्यांच्या पाठीमागं संगमनेरकर राहतील यावर्षी. कारण संगमनेरात जे वर्षभरात जे वातावरण बदललं आहे त्यामुळं संगमनेर सेवा समितीच्या मागे राहतील सगळेजण.
बरं, जे आमदार satyajit tambe त्यांनी त्यांच्या पत्नी जे आहेत maithli tambe यांना उमेदवारी जाहीर केली आहे, त्यांच्या विरोधात जे असेल ते सुवर्णाताई खताळ उभा आहेत, तर काय वाटतं तुम्हाला?
हां हां, हो हो, हां हां, ते नवीन आहे, पहिल्यांदाच बघितलं आम्ही त्यांना. तसं मैथिली ताईंना आम्ही कायम संगमनेरात बघतो.
या दोघींमध्ये तगडी फाईट असल्याचं एकंदरीत बोलल्या जात
नाही वाटत, नाही वाटत.
नाही वाटत का?
हां हां, कारण मैथिली ताईंचा संपर्क जास्त आहे आणि सत्यजित दादा पण संगमनेर शहरात पहिल्यापासून काम करता.
काय कारण? परंतु राजकीय क्षेत्र बघता यांच्याकडे जरी राजकीय वारसा जरी असला मैथिली तांबे यांच्याकडे, तरी देखील त्या राजकीय क्षेत्रामध्ये नवख्या उमेदवार असल्याचं बोलल्या जातंय.
हां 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 हां, नाही नाही, नौख्या नाही, पहिलं पण त्यांनी ते जैनच्या मार्फत काही कामं केलेले आहे.
नाही नाही, सामाजिक क्षेत्रात त्या कार्यरत आहेत, पण राजकीय दृष्ट्या त्या नवख्या आहेत.
हां हां हां, नौख्या असल्या तरी उच्च शिक्षित आहे, डॉक्टर आहे त्या, त्यामुळं काय त्रास नाही होणार संगमनेरकर त्यांना करते.
मग ते आमदार सत्यजित त्यांचे जे पती आहेत तांबे त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा जे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत thorat साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली या शहराचा विकास करू शकतील?
हां, thorat साहेब, हां, 100% होईल. आणि thorat साहेब सत्यजित दादाच करू शकता. सत्यजित दादांकडे आता संगमनेर शहराचं एक विजन आहे, त्यामुळे सत्यजित दादांच्या मागे सर्व उच्च शिक्षित तरुण तर 100% त्यांच्याच पाठीमागे.
बरं, balasaheb thorat जे आहे तर त्यांनी घराणेशाही वारंवार ते जपत चाललेले आहे, तर यावेळेस त्यांनी नवीन चेहऱ्याला संधी द्यायला पाहिजे होती असं वाटतंय का?
काय वाटत नाही तसं काही नाही.
नाही वाटत.
हां, दुसरीकडे पण सगळ्या नौख्या काही उमेदवारांना संधी दिलेली त्यांनी, 19 नौखे उमेदवार आहे आता.
बरं बरं बरं, मग काय वाटतं जर यदा कदाचित त्या निवडून आल्या तर या शहराचा चेहरा मोहरा बदलेल का?
100% तुम्हाला एक 7-8 महिन्यातच ते बघायला मिळेल. आणि दादांनी पहिल्या याच्यातच सांगितलं की संगमनेरमध्ये अवैध फ्लेक्स अजिबात चालणार नाही. फ्लेक्सनी आम्ही अक्षरशः कंटाळलेले वर्षभर.